नमस्कार दोस्तांनो, बघा आपण खत घातलं होतं हे शेतात. आता हे सगळं शेत वाहनं फिरून गोटान झाले बघा, अतिशय कठीण झाले. आता तुम्हाला सांगतो, ही शेत नांगरूनच घ्यावं लागते, नाहीतर त्याच्याशिवाय काय पीक येणार नाही. कारण का ही सारखी वाहनं जाऊन तुम्हाला सांगतो ही जाम झाले बघा, कठीण झाड झाले, सगळी वाहनं इथं झोपायची. काय करायचं, कसं झालं आहे, विहिरीला पाणी लागले आणि ती पाणी काढायला काहीच नाही, त्यामुळे सगळं काम खोळंबून राहिले बघा. काय करायचं बघा, हे शेतात किती मोठाच्या मोठा ढिगोर आहे, इकडं ढिगोर आहे हे सगळं. आता हे ढिगोरं पसरायला ही माती चांगली चांगली माती आहे ना, मग तुम्हाला सांगतो चांगली चांगली माती एका बाजूला काढून ठेवली. आता ह्याला पुढच्या फळीचा ट्रॅक्टर बोलावावं लागेल. आणि ह्या बांधाकडल्या बाजूनं इकडं जरा डबर आहे, तर इकडं तुम्हाला सांगतो ही माती अशी पसरली की मग ह्या बाजूला चढ होतोय. कारण मग बघा ही रान व्यवस्थित होतं आहे, कारण का एका लेवलनं रान ह्याकडंच त्याकडं झालं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? त्यासाठी ह्या बाजूला जरा चढ होणं गरजेचं आहे. इकडं चढ झाला की इकडून पाणी तकडं असं पळतच गेलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो हो, ही पाठीमागून बघा, पेपरच्या पाठीमागून कसलं काळाच्या खंबारनं खंबारनं आभाळ आले आणि गरजाही बी लागले. मला वाटतं ह्या 2-4 दिवसात पाऊस 100% येणार असंच मला वाटायला लागले. कारण का पुन्हा आता तुम्हाला सांगतो घट बसते, आणि मग घट बसलं की 9 दिवस पाऊस पडतो. म्हणजे काय करायचं आहे, तोपर्यंत आपली विहीर होणं गरजेचं आहे. मोठा पाऊस होयाच्या आधी आपली हिर होणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना दोस्तांनो? एकदा विहीर झाली का मग तुम्हाला सांगतो काही टेन्शन नाही, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे ना. कारण का इकडं डबर झाले, आता ह्याच्यातसुद्धा पहिलं डबर लय होतं, पण काय केलं आम्ही तळ्यातला गाळ आणून ह्यात भरला आहे, म्हणून बघा ही शेतीसुद्धा तुम्हाला सांगतो एक नंबर झाली. कसं आहे बघा, रोटा आले दगड दिसते तुम्हाला कुठंसुद्धा नाही, खत घालून तुम्हाला सांगतो रोटून ठेवलं आहे, सगळं ओके केलं. आता ती बाजरी नेहमीच रोटारली आहे, त्या ट्रॅक्टरवाल्याचं त्याला संपलं, म्हणून बघा ते एवढा निमी रोटूनच बाजरी गेला आहे. अजून बघा ही निमी रोटरायची तशीच राहिली, काय करायचं. आणि मसर बी तुम्हाला सांगतो बाजरी खायना तीच, काय करायचं.
एकदम भारीमध्ये आहे बघा. फक्त आता हे टेन्शन आलं आहे की पाणी काढायचं साहित्य कवा कवा येतं, एवढीच वाट बघायची. पाणी निघालं तर बरं आहे, नाही तर काय मग, कारण का त्यांना ब्लास्टिंग उडवा येईना ना. पाणी काढलं पाहिजे ना. पाणी काढलं की तुम्हाला सांगतो ओकेमध्ये सगळं होते, नाहीतर काय नाही. आभाळ तर तुम्हाला सांगतो काळं कुठच्या कुठं आलंय. पाऊस आला की ह्या रानात दलदल होणार. जितका पाऊस येईल तितकं तुम्हाला सांगतो रान गोठाण होतं. पाऊस आला का रान गोठाण होतं का तर कठीण होतं. मग कठीण झालं का तुम्हाला सांगतो लय अवघड आहे. त्याला नांगरायचं, त्याला पुन्हा पाळी घालायची, लय टेन्शन. काय सांगायचं माझ्या दोस्ताला, लय काम आहे ते. अजून हे कचरा पुन्हा बाहेर काढायचा आहे. कोण खडीवर खडी क्रेशरवाला ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी कचरा घेऊन जावा. म्हणजे आमच्या रानातली तर आपलं, कारण का एवढ्यातच जरी एवढा कचरा झाला असला, मला दाखवतो बघा किती मोठा ढीग पिपरने. मला वाटतं अजून एक 2-4 वर्षांनी पिपरने एवढा ढीग जाईल. मग एवढा तुम्हाला सांगतो ढीग जर झाला तर त्या नुसत्या कचऱ्यालाच आपलं रान किती गुंतलं बघा बरं. मग सांगा तुम्ही. हां, आता अंधार पडायला लागला आहे बघा. मसरं लवकरच बांधली आज, कारण का माझं पाय दुखायला लागलो, पाय दुखायला लागले, त्यामुळे मसरं लवकरच आणली. मस्तपैकी जेवण हे सगळं ओकेमध्ये केलं. आणि इकडं गरजाय बी लागलं. आज इतकं कडक ऊन पडलं होतं. आज मसरं तुम्हाला सांगतो हिंडलीच नाही ती. लय मसराने दमवलं राव, काय सांगायला तुम्हाला, असं कधीच दमवलं नव्हतं एवढं तुम्हाला सांगतो मसराने दमवलं. मसराने दमवलं का लय अडचण आहे ना. अडचण म्हणजे त्यांना खायला काही नाहीच, आणि जिथं खायला आहे तिथं सावलीच नाही. आणि सावली नसल्यामुळं तुम्हाला सांगतो आज जनावरं सारखी तळ्यात पळत होती, सारखी तलावात. मग शेवटी तुम्हाला सांगतो आणली एकदाच. तेव्हा ही पोकलेन लावून आज ड्रायव्हर बघा तुम्हाला सांगतो आज घरात गेलं का कामच नाही म्हणल्यावर आता काय करायचं. ती म्हटलं आम्ही उद्या येतो म्हणला, आज जातो म्हणला गावाकडं. मग तुम्हाला सांगतो ती गावाकडं ड्रायव्हर गेले बघा, मशीन इथं सगळी ठेवून, साहित्य सगळं ठेवून गेले ते. काय करायचं, एवढं विहिरीचं काम झालं ना, तुम्हाला सांगतो, ओकेमध्ये झालं. आणि पाऊस पडायच्या आधी हे सगळं काम झालं पाहिजे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, पाऊस पडायच्या अगोदर हे सगळं जर झालं तर रानाचं वाटोळं होत नाही. बरोबर आहे ना दोस्तांनो? रानाचं वाटोळं होऊन काय करायचं? बरं, आता आपण पावसाला थांब म्हणलं तर तुम्हाला सांगतो, पाऊस थांबतोय का? थांबतच नाही. पाऊस थांबायचं नावच घेत नाही. पावसालाही माहीत असते आपण कुठल्या वेळी पडायचं आणि कुठल्या वेळी नाही पडायचं. ते आपोआपच पडते. नको नको म्हणलं तर पडते. जेव्हा पाहिजे तेव्हा सांगतो तुम्हाला पाऊस पडत नाही. बघा, पाऊस तर किती लहरी झाला आहे. जेव्हा पड म्हणल तेव्हा पडला नाही ना, आता नको म्हणलं तरी पडते. आणि तुम्हाला माहीत आहे, घटस्थापनेचा जी पाऊस असते तर हे सगळ्यात मोठा असते. लय मोठा पाऊस येतो. कसलं मोठं पाऊस तुम्हाला सांगतो दोस्तांनो, लय म्हणजे लय मोठं पाऊस असते. आमच्याकडे जर घटाला पाऊस लागला ना तर 9 दिवस पाऊस उघडतच नाही. दणक्यान बघा तळच भरतंय. असं आहे. पाऊस काय कोण सांगून थांबत नाही, कोणाला येत नाही. निसर्ग हा लहरी झालाय. माणसं एकमेकाचं ऐकेना ती, आणि निसर्गाचं तर काय. बरोबर आहे ना दोस्तांनो? असं आहे, लय कुटाण्यातलं काम असतंय दोस्तांनो. बरोबर आहे का ना? मला आता टेन्शन आलंय, हे लवकर विहिरीचं काम झालं पाहिजे. कारण काय, एकदा रान लय गोठाण झालं की संपलं का. आणि काय होतंय, आपल्या विहीर पाडताना रान हलकं लागल्यामुळं तुम्हाला सांगतो ती ढासळतंयच. पडदीला रान असल्यामुळे लगेच ढासळतंय. म्हणजे आपले विहीर होऊन त्या विहिरीची रिंग झाली पाहिजे. एकदा का रिंग झाली ना, हे किती पण पुन्हा पाऊस येऊ द्या, पुन्हा अजिबात टेन्शन नाही. फक्त रिंग होणं आपल्या विहिरीची गरज आहे. ती पण आपलं लवकर काम जलद करायचं आहे. आणि कोणाला रिंग बांधा येत असली तरी बी आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला बरोबर संपर्क करू.